हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज एक नवीन रेसिपी बघूया आपण, बुंदीच्या भाजीची रेसिपी. हो, तुम्ही बरोबर ऐकला, आपण बुंदीची भाजी करणार आहे. बुंदीचा रायता तुम्ही सर्वांनी खाल्ला असेल, तर आज आपण करूया बुंदीच्या भाजीची रेसिपी. तर लगेचच वळूया आपण रेसिपीकडे. त्यासाठी आवश्यक सर्व आपण तयारी करून घेतलेली आहे. बुंदीच्या भाजीसाठी आपण करणार आहे एक वाटण, म्हणजे एक मसाला तयार करणार आहे बघा. त्यासाठी आपण काय केलं माहिती आहे का, तवा घेतला, तवा छान गरम करून घ्यायचा आहे. त्यावर आपण सुकं खोबऱ्याचे असे काप करून टाकणार आहे बघा. हा मसाला माझ्या बऱ्याचशा भाजीमध्ये आहे, तरी मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते. आता आपल्याला छानपैकी याला तेल टाकून मस्त भाजून घ्यायचं आहे, खमंग भाजायचं आहे आपण. एकदा तुम्ही या पद्धतीची भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते, कमी सामग्रीमधली आहे आणि झटपट अशी भाजी तयार होते बघा. छान आपलं खोबरं भाजून झालेलं आता आपण याला उतरून घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेणार आहे. आता आपण त्याच तव्यावर टाकणार आहे थोडंसं हरभऱ्याची डाळ, म्हणजे चण्याची डाळ टाकणार आहे थोडी, सोबतच टाकणार आहे आपण धने. धन्यामुळे खूप छान असा स्वाद येतो भाजीला. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण टाकणार आहे शेंगदाणे. तर हे शेंगदाणे माझे भाजलेले आहे. छान आपण सगळं व्यवस्थित भाजून घेणार आहे बघा अशा पद्धतीने. थोडंसं तेल टाकणार आहे आपण आणि मस्त सुगंध सुटोपर्यंत आपण हे छान भाजून घेणार आहे. शेवटी टाकणार आहे आपण थोडंसं जिरं, याला आपण छान भाजून घेणार आहे. सर्व इंग्रेडियंट्स मिश्रण टाकून घेणार आहे. आता आपण टाकणार आहे तव्यावर कांदा. आवश्यक तेवढा आपला कांदा घ्यायचा आहे भाजीला आवश्यक तेवढा. त्यामुळे टाकणार आहे आपण लसणाच्या पाकळ्या, सोबतच टाकणार आहे अद्रकचे तुकडे आणि हिरवी मिरची टाकणार आहे. याला आपण छान आपण कलर चेंज होईपर्यंत तेल टाकून छान भाजून घेणार आहे बघा अशा पद्धतीने. बघा छान आता मस्त आपलं कांदा वगैरे व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता हे पण आपण त्याच मिश्रणात टाकून घेणार आहे. थोडं थंड करणार आहे. थंड झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहे हळद, धनापूड, गरम मसाला, आवश्यक तेवढं टेस्टनुसार तिखट, सोबतच टाकणार आहे आपण चवीनुसार मीठ. आता आपण मस्त पाणी टाकून छान वाटण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजेच मसाला तयार करून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. आता आपण काय करणार आहे, गॅसवर ठेवणार आहे पॅन, त्यामध्ये तेल टाकणार आहे. तेल गरम झालं त्यामध्ये टाकणार आहे आपण हिंग आणि कढीपत्ता आणि आपण जे वाटण तयार केलं होतं म्हणजे मसाला तयार केला होता आपण ते टाकणार आहे आणि मस्त याला शिजवून घेणार आहे. आणि थोडंसं पाणी टाकणार आहे सर्व व्यवस्थित शिजण्यासाठी. तिखट, मीठ, जिरं वगैरे आपण ऑलरेडी पहिले टाकलेलं आहे, त्यामुळे बाकीचं टाकायची गरज नाही आहे. मीठ पण टाकलेलं आहे, फक्त आपल्याला शिजवायचं आहे बघा. छान तेलामध्ये आपल्याला वाटण शिजवून घ्यायचं आहे. आता आपण टोमॅटो प्युरी करून ठेवलेली आहे बघा मी. छान मसाला तेलामध्ये झाला की आपण त्यामध्ये टाकणार आहे टोमॅटो प्युरी. आता त्याला आपण छान शिजवून घ्यायचं आहे. तर या भाजीला आपण तेल जरा कमी टाकणार आहे, कारण बुंदी ऑलरेडी तळलेली असते. जर आपण भाजीला तेल केलं तर बुंदीचं तेल ते जरा बरोबर वाटणार नाही, म्हणून आपण भाजीला थोडं तेल कमी टाकणार आहे. छान पाणी टाकायचं आहे आवश्यक तेवढं. सुरुवातीला आपण पातळच भाजी करणार आहे, कारण बुंदी टाकल्यानंतर ते ॲटोमॅटिक घट्ट होते बघा.
छान आपल्याला भाजी उकळून घ्यायची आहे आणि भाजी उकळून झाली की आपण करणार आहे गॅस बंद. बघा छान आपली भाजी मस्त उकळलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि हे आहे आपली खारी बुंदी जी कडक आहे, त्यामुळे आपण जेवण करायच्या वेळी गरम गरम भाजीमध्ये हे बुंदी टाकून घेणार आहे. यामुळे काय होते, मसाला जो आहे ते बुंदीमध्ये जाऊन बुंदी नरम होते. छान आपली बुंदीची भाजी तयार झालेली आहे. शेवटी टाकणार आहे आपण कोथिंबीर. एकदम झटपट तयार होणारी भाजी आहे. एकदा तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. शेवटी टाकायची आहे मस्त कोथिंबीर आणि गरमागरम बुंदीची भाजी आपल्याला सर्व करायची आहे. भाकरीबरोबर, पुरीबरोबर, पराठ्याबरोबर किंवा चपातीबरोबर तुम्ही मस्त सर्व करायचे आहे आणि एन्जॉय करायचं आहे. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असेल तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या रेसिपींसोबत. Bye bye.